सन एकोणीसशे त्र्याण्णव पासून मेळघाटात कुपोषणाने थैमान घातले होते. त्या अनुषंगाने गेल्या तीन दशकांमध्ये मेळघाटात शासन प्रशासन स्तरावर विविध विभागांतर्फे आणि योजना व उपक्रम राबवून शासनाचा कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आला. हा खर्च मेळघाटातील कुपोषणाचे प्रमाण तसेच माता व बालमृत्यूचे प्रमाण कमी करण्याच्या नावे खर्च करण्यात आला असून अद्याप मेळघाटातील परिस्थिती कुपोषण, माता व बालमृत्यू संबंधित सुधारल्याचे कुठेच दिसून आले नाही. यालाच अनुसरून खोज संस्थेचे संस्थापक बंड्या साने यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. यालाच अनुसरून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचे आयुक्त राधास्वामी आणि एम डी अर्चना पाटील मेळघाटच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान मेळघाटची आर्थिक राजधानी मानल्या जाणाऱ्या धारणी उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन कुपोषित मातामृत्यू, बालमृत्यू प्रमाण कमी का होत नाही याची शहानिशा करण्यात आली. या दरम्यान अमरावती जिल्ह्याचे शल्यचिकित्सक श्यामसुंदर निकम येणारे चमूचे सर्व अधिकारी उपस्थित होते. मेळघाटातील कुपोषणाची अनेक कारणे आहेत, ज्यामध्ये मेळघाटातील कुपोषणाकरिता काम करणारा प्रमुख विभाग महिला व बालविकास विभाग असून याबाबत कसून चौकशी होणे अत्यंत गरजेचे आहे. मेळघाटात महिला व बालविकास विभाग केवळ अंडे वितरण करून स्वतःची जबाबदारी पार पडल्याचे डिंग मारत फिरत असतो. मागेच केवळ अठ्ठावीस महिन्यात बावीस कोटी रुपये अंड्यांवर खर्च केल्याची खळबळजनक बातमी समोर आली होती. ए एन सी मातेपासून तर ती गर्भवती होईपर्यंत आणि त्यानंतर सुद्धा तिची सर्वस्व जबाबदारी महिला व बालविकास विभागाची असते. मात्र महिला आणि बालविकास विभाग मेळघाटात बेजबाबदार झालेला असून त्याची जबाबदारी काय, ते किती प्रमाणात पार पाडत आहे याची राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या वरिष्ठ प्रशासनाने चौकशी करणे गरजेचे आहे. तस्मीन शेख व सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.